गौर बंजारा समाजाचा लातूरमध्ये महाआक्रोश मोर्चा. आमदार तुषार राठोड व आमदार राजेश राठोड यांची प्रमुख उपस्थिती. गौर बंजारा समाजास अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समावेश करावा या प्रमुख मागणीसाठी लातूरमध्ये भव्य असा विराट मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते जुने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य असा महाआक्रोश काढण्यात आला. लातूर जिल्ह्याच्या वाडी तांड्यातून महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. या मोर्चामध्ये आमदार राजेश राठोड व आमदार तुषार राठोड यांची प्रमुख उपस्थिती राहिली असून गौर बंजारा समाजास अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समावेश करावा, अन्यथा पुढील काळात मुंबईमध्ये तीव्र असे आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news साठी लातूर. बंजारा समाजाचा आला, त्याबद्दल काय सांगाल आपण?
लातूरच्या प्रत्येक तांड्यामधून आज हजारोच्या संख्येने महिला, पुरुष, युवक आणि वयस्कर वयोवृद्ध लोक या ठिकाणी आले होते. बंजारा समाजाचे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यात, अनेक तालुक्यात आज अनेक मोर्चे या ठिकाणी झाले. आजपर्यंत 25.5 ते 26 लाख लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. लातूरमध्ये सुद्धा आज महाएल्गार मोर्चा झाला. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेऊन ST ब जातीचे प्रमाणपत्र तातडीने वितरित करण्यात यावे. मूळ आदिवासी आम्ही होतो, आम्हाला आदिवासी आरक्षण त्या ठिकाणी देण्यात यावं ही प्रमुख मागणी घेऊन आज हा मोर्चा निघाला होता.
बंजारा समाज मुंबईला दिवाळी साजरा करण्याच्या मानसमध्ये आहे, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
बघा, संवैधानिक जेवढ्या पद्धती आहेत त्यापैकी निवेदन देणं, मोर्चा काढणं, आंदोलन करणं, विनंती करणं, आवाहन करणं हे सगळे प्रकार आम्ही करत आहोत. परंतु जर 26 लाख लोक रस्त्यावरती येऊन सरकार त्याची गंभीर नोंद घेत नसेल तर मग हे सरकार झोपलेलं आहे का, का झोपीचा सोंग करत आहे? सरकार बहिरं झालंय का आंधळं झालंय? त्यामुळे आमचं आव्हान आहे की जर तुम्ही तातडीने आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही मुंबईला जाऊन दिवाळी साजरी करू.
आदिवासी समाज तुम्हाला विरोध करतोय.
आदिवासी समाजाला गैरसमज आहे. आम्हाला आदिवासीचं आरक्षण नको आहे. मूळ आदिवासीला धक्का न लावता मूळ आदिवासीचं आरक्षण जे असेल 7% ते त्यांनाच लखलाभ. आमचं जे 3% आहे एवढंच आरक्षण आम्हाला ST ब, ST B, ST Banjara म्हणून आम्हाला पाहिजे आहे. आरक्षणाच्या बेरजेची तोडफोड होणार नाही, सरकारला अडचण येणार नाही, मूळ आदिवासीला धक्का लावणार नाही, त्यांच्या ताटात हात घालणार नाही, त्यांची वाटी घेणार नाही, त्यांचा चमचा घेणार नाही, काही पण त्यांचं घेणार नाही.
बंजारा समाज कित्येक वर्षापासून ही मागणी लावून धरलेली आहे, तरीही सरकार आत्तापर्यंत वेगवेगळ्या सरकार महाराष्ट्रात झाले, पण कोणीही दखल घेतलेली नाही.
असं आहे की बंजारा समाजाची मागणी 50 वर्षापासूनची आहे. अनेक लोकांनी, महानायक वसंतरावजी नाईक, परमपूज्य डॉक्टर संत धर्मगुरू रामराव महाराज, अनेक आमदार, अनेक खासदार, अनेक सामाजिक संघटना, अनेक कर्मचारी संघटना यांनी ही मागणी केलेली. परंतु 2 तारखेला राज्य सरकारने मराठा समाजासाठी जो हैदराबाद गॅझेटियरचा निर्णय घेतला त्यामुळे अख्खा बंजारा समाज खडबडून जागा झाला आणि त्यांच्या आशा पल्लवित झाल्या. आता आम्हाला असं वाटत आहे की जर मराठा समाजासारख्या प्रगत समाजाला जर आरक्षण मिळू शकतं तर आम्ही तर मूळ आदिवासी आहोत. आदिवासीचे सगळे लक्षणं आम्ही पूर्ण करतो. आमची वेशभूषा बघा, आमची स्वतंत्र बोली भाषा बघा, आमचे गीतं बघा, आमचं ट्रेडिशन बघा. हजारो कितीतरी हजार वर्ष पूर्वीचा आमचा इतिहास आहे. मोहनजोदडो हडप्पाच्या उत्खननामध्ये सापडलेले पुरावे आहेत. मूळ आदिवासी बंजारा होता आहे. आजही आंध्र, तेलंगणा, ओरिसा आणि काही राज्यामध्ये आदिवासीचे प्रमाणपत्र आम्हाला मिळतात. आणि त्याच हैदराबाद निजाम सरकारचा भाग असलेल्या मराठवाड्यामध्ये आम्हाला तुम्ही आदिवासीचं प्रमाणपत्र देत नाही. काय थट्टा लावली आहे बंजारा समाजाची? त्यामुळे आता बंजारा समाज थांबणार नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आणि जातीचे प्रमाणपत्र घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
मुंबईमध्ये आंदोलन करण्याची वेळ येईल का, असं आपल्या काय वाटतं?
मला असं वाटतं की सरकारने गांभीर्याने नोंद घ्यावी. मुख्यमंत्री खूप हुशार आहेत, त्यांना सगळं कळतं, त्यांना पण माहीत आहे की बंजारा समाज आदिवासी आहे. पुरावे त्यांच्याजवळ आहे. माणसाजवळ किती पुरावे असतात त्याच्यापेक्षा जास्त सरकारजवळ पुरावे असतात. Gazetteer Hyderabad, gazetteer Madras, gazetteer CP Belar, gazetteer Satara, Maharashtra सरकार मराठवाड्याचं जेव्हा महाराष्ट्रात विलीन करण्यात आलं तेव्हा हे पण एक प्रॉमिस करण्यात आलं होतं की जे आरक्षण तुम्हाला इकडे हैदराबाद म्हणजे निजाम सरकारमध्ये जे आरक्षण मिळतं तेच आम्ही तिकडे देऊ. आम्हाला सुविधा जास्तीच्या देण्याचं प्रॉमिस मराठवाड्यात विलीन महाराष्ट्रात विलीन करताना दिलं गेलं. परंतु ढुंकूनही ना मराठवाड्याकडे पाहायला गेलं ना ढुंकूनही त्या बंजारा समाजाकडे दयेची नजर सरकारने टाकलं. त्यामुळे विनाकारण तशी वेळ दिवाळी साजरी करण्याची, मुंबईला जाण्याची येऊ नये. तातडीने सरकारने बंजारा समाजाला न्याय दिला पाहिजे.
पुढील दिशा काय राहील आपल्या आंदोलन?
आता आम्ही विनंती करत आहोत, मागणी करत आहोत, हात जोडत आहोत, पाया पडत आहोत. मग आणखी तीव्र आंदोलन करू, मग भव्य मोर्चे काढू. नाही ऐकलं तर मुंबईला जाऊ, मुंबईला मोठा मोर्चा करू. तेव्हा नाही ऐकलं तर साखळी उपोषण करू, तेव्हा नाही ऐकलं तर उपोषण करू, तेवढं बी नाही ऐकलं तर मग आम्ही दिल्लीला जायची तयारी करू.
दिल्लीचं तख्त हलवू, दिल्ली ही बंजाराच्या मालकीची आहे. संसद भवन, राष्ट्रपती भवन, पंतप्रधान कार्यालय, गृहमंत्री कार्यालय, संरक्षण मंत्री कार्यालय हे सगळं लखीशाह बंजाराच्या जागेवरती आहे. जर आम्ही आमचा जुना सातबारा काढला तर मोदी साहेबाला त्यांचं ऑफिस कुठं न्यायचं याची जागा शोधावं लागेल. त्यामुळे तशी वेळ आणू नका अशी सरकारला विनंती आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन जर नाही ऐकलं तर मग आम्ही जेल भरो आंदोलन त्या ठिकाणी पुकारू आणि सगळेचे सगळे बंजारा जेलमध्ये जाऊन बसू.
बांधवांना एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी लातूर येथे आज विराट महामोर्चा झाला आणि समाज बांधवांनी मला इथं आमंत्रित केलं होतं. मी भारतीय जनता पार्टीचा बंजारा समाजाचा एकमेव आमदार असल्यामुळे त्यांनी मला या ठिकाणी बोलावलं आणि ज्या प्रमाणामध्ये समाजाची मागणी जेवढ्या तीव्रतेने पुढे येत आहे, मला असं वाटतं की समाजाची भावना तीव्र आहे आणि सत्तेतला आमदार म्हणून माझी जबाबदारी वाढलेली आहे. मी माझ्या समाज बांधवांना या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदयाकडं आपण बैठक घेऊ. मी या अगोदरच माननीय मुख्यमंत्री महोदयांना समाजाची भावना त्यांच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे आणि या बैठकीचं आयोजन करून ज्या काही मागण्या आहेत या सर्व मागण्या आम्ही मुख्यमंत्री महोदयांसमोर आम्ही सादर करू.
अनेक वर्षापासून तुमची मागणी आहे, पण तुमचं फक्त जिल्हा स्तरावरच तुमचे आंदोलन उभं राहतं, पुढं काहीच नाही त्याच्यात.
आमचा समाज गरीब समाज आहे आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे की हा समाज 50%पेक्षा अधिक जे काही आमची लोकसंख्या आहे हे ऊसतोड कामगार आहेत. त्यामुळं जेव्हा खरीपचा हंगाम संपतो त्यानंतर अर्ध्याधिक लोक आमची ऊसतोड कामगार म्हणून कारखान्यावर जातात आणि त्यामुळं मागच्या काळामध्ये तेवढं सक्षम आंदोलन मागच्या काळामध्ये उभं राहिलं नाही. परंतु मला असं वाटतंय की आता पहिल्यांदा आरक्षणाच्या या मुद्द्यावरती सबंध महाराष्ट्रातला बंजारा समाज एका झेंड्याखाली आलेला आहे आणि या पुढच्या आंदोलनाची दिशा जेव्हा राज्यस्तरावर ठरेल पुढचं सुद्धा आंदोलन या ठिकाणी होईल.
आपण सर सत्ता पक्षामधले आमदार असल्यामुळे आपल्याला वाटेल मुंबईमध्ये मोर्चा करावा लागेल असं परिस्थिती येईल?
त्याबद्दल एवढ्या लवकर वक्तव्य करणं योग्य ठरणार नाही, कारण दरम्यानच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत आमची बैठक होईल. मुख्यमंत्री यावरती काय निर्णय घेतील, आम्हाला ते काय आश्वासित करतात याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. जर त्यांनी समाधानकारक या ठिकाणी काही वक्तव्य केलं तर एखाद्या वेळेस हे टळू शकतं, परंतु जर समाधानकारक त्या ठिकाणी मार्ग निघाला नाही तर एखाद्या वेळेस त्या ठिकाणी नागपूरच्या अधिवेशनावर किंवा मुंबईत मोर्चा होऊ शकतो.